श्री स्वामी समर्थ. Shweta's Homeमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मसाला पनीर कसा तयार करायचा ते. तर त्यासाठी सर्वप्रथम मी इथे कांदा, टोमॅटो, पनीर घेतला आहे, आलं लसूण घेतलं आहे. त्यानंतर गॅसवर कढईवर कढई ठेवून त्यामध्ये तेल गरम करायला टाकलं आहे. त्यात आपण आता पनीर फ्राय करून घेणार आहोत. पनीर चांगल्या प्रकारे थोडंसं नॉर्मल असं फ्राय करून घ्यायचं. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, येणारा नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. पनीर चांगलं फ्राय करून झाल्याच्या नंतर आता आपण पनीरला काढून घेणार आहोत. पनीर असं व्यवस्थित फ्राय झालेलं आहे, बघू शकता. आता यात आपण कांदा फ्राय करून घेणार आहोत. कांदा चांगल्या प्रकारे असा फ्राय करून घेतल्यानंतर भाजीला टेस्ट छान येते, त्यामुळे कांदा फ्राय करूनच घ्यायचा शक्यतो. त्यानंतर आता आपण टोमॅटो फ्राय करून घेणार आहोत. टोमॅटो देखील फ्राय करून घेतल्यानंतर टोमॅटोचा आंबटपणा कमी होतो, त्यामुळे टोमॅटो देखील फ्राय करून घेणार आहोत. आलं, लसूण आणि कांदा आपण इथे बारीक करून घेणार आहोत मिक्सरला. त्यानंतर मी इथे काजू घेतले आहेत, ते भिजायला टाकले आहेत तोपर्यंत, आणि कांदा लसूण पेस्ट मी बारीक केली आहे. कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे, त्यामध्ये थोडंसं तूप टाकलं आहे. तुपाने देखील फ्लेवर छान येतो, त्यामुळे आपण भाजीला थोडंसं तूप पण ॲड करणार आहोत. यानंतर आपण टाकणार आहोत जिरे. यानंतर मी इथे बारीक चिरलेला कांदा देखील फ्राय करायला टाकला आहे. तुम्ही तुम्हाला हवा असेल तर टाकू शकतात, स्किप केला तरी देखील चालेल. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. कांदा फ्राय झाल्याच्या नंतर आपण इथे कांदा, लसूण आणि आल्याची पेस्ट टाकून फ्राय करून घेणार आहोत. पेस्ट पेस्ट पण चांगली फ्राय करून घ्यायची. पेस्ट फ्राय केल्यावर जरा टेस्ट छान येते. तर इथे मी कांदा लसूण पेस्ट फ्राय करून घेतली आहे. तोपर्यंत टोमॅटो आपण टोमॅटोची ग्रेव्ही करून घेऊया. चांगला कांदा देखील चांगला परतून झाला आहे. तोपर्यंत मी इथे घेतला आहे सुहाना माखनवाला मिक्स मसाला, तो आपण इथे एका वाटीमध्ये घेऊया. वाटीत काढून घेतल्याच्या नंतर आपण या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून ह्याला भिजवून घेणार आहोत.
सुहानाचा हा मसाला यूज केल्यावर भाजीची टेस्ट खूप छान येते. आता कांदा लसूणसुद्धा आपलं आला कांदा लसूण छान पेस्ट फ्राय झालेली आहे. त्यात आपण टोमॅटोची प्युरी टाकणार आहोत आणि ग्रेव्हीला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्यामध्ये मी ॲड करत आहे काळा मसाला, लाल तिखट. तुम्ही चवीनुसार तुम्हाला जे हवे ते मसाले यूज करू शकतात. यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेतलं आणि मी जो सुहानाचा मसाला मिक्स केला तो देखील यात टाकून घेतला. त्यानंतर गी ग्रेव्हीला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करून घेत आहोत. छान अशा प्रकारे ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे आणि ग्रेव्हीचा कलर देखील तुम्ही बघू शकता खूप छान आला आहे. त्यानंतर आता आपण यात पनीर ॲड करून घेतलं. त्यानंतर मी इथे जे काजू भिजायला टाकले होते ते देखील मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि त्याची पेस्ट आपण आता भाजीत टाकून घेणार आहोत आणि भाजीत थोडंसं पाणी ॲड करून आपण तिला शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही मला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा, लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर अशा प्रकारे आपली पनीरची भाजी तयार झाली आहे. तुम्ही पोळी किंवा रोटीसोबत सर्व करू शकता.